नमस्कार, माझे नाव सुनीता पांडुरंग अनभुले. आज मी कविता सादर करणार आहे. त्या कवितेचं शीर्षक आहे महिला दिन. कालच जो साजरा झाला. वर्षातला एकच दिवस होतो साजरा जागतिक महिला दिन. वर्षातला एकच दिवस होतो साजरा जागतिक महिला दिन. मग वर्षभर आम्ही मोकळे, मग वर्षभर आम्ही मोकळे, स्त्रियांना करण्या हीनदीन. नको विजयाची माळ, नको विजयाची माळ, नको मला पूजा सत्कार. फक्त फक्त एक माणूस म्हणून हवा जगण्याचा अधिकार. आई, आजी, भार्या, भगिनी लेक, आई, आजी, भार्या, भगिनी लेक, निभावते ती साऱ्या भूमिका ठोक. इतरांसाठी सर्वस्व पणाला देत, इतरांसाठी सर्वस्व पणाला देत, त्यांच्याच सुखासाठी जगण्याचा रोख, त्यांच्याच सुखासाठी जगण्याचा रोख. मुलगाच पाहिजे अट्टहास करी, मुलगाच पाहिजे अट्टहास करी, तेव्हा स्त्रीच होते स्त्रीची वैरी, तेव्हा स्त्रीच होते स्त्रीची वैरी. गर्भातच उमलत्या कळीला मारी, गर्भातच उमलत्या कळीला मारी, निसर्ग असमतोलास कारण ठरी. आता तरी माणसा जागा हो, आता तरी माणसा जागा हो, झाडांसोबत मुलगीही वाचव, झाडांसोबत मुलगीही वाचव. भविष्य वाचवण्या स्वतःचेच, भविष्य वाचवण्या स्वतःचेच, घराघरात स्त्री अंकुर जागव, स्त्री अंकुर जागव, स्त्री अंकुर जागव.